नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
थकीत पगाराच्या कारणावरून एस टी स्टँडवर पार्किंग व्यावसायिकावर जीवघेणा हल्ला. इचलकरंजी येथील एस टी बसस्थानक परिसरात थकीत पगाराच्या वादातून पार्किंग पार्किंग व्यावसायिकावर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गजानन बाबू मुदगल, वय वर्ष पंचेचाळीस, व्यवसाय parking, pay and park, S T stand, Ichalkaranji, राहणार विक्रमनगर, वार्ड नंबर अकरा असे जखमी फिर्यादीचे नाव आहे. त्याच्यावर जईद इमानदार, वय अंदाजे वीस वर्ष, राहणार निंबू चौक, इचलकरंजी या कामगाराने हल्ला केल्याचा आरोप आहे. दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री सुमारे एक वाजण्याच्या सुमारास एस टी स्टँड इचलकरंजी येथे फिर्यादी आपल्या पार्किंग व्यवसायाच्या ठिकाणी झोपले असताना आरोपी जईद इमानदार याने थकीत पगार देण्याच्या कारणावरून वाद घालून धारदार शस्त्राने फिर्यादीच्या डोक्यावर व तोंडावर वार केले. या हल्ल्यात मुदगल गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर जखमी गजानन मुदगल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाच दोन हजार सव्वीस अन्वये बी एन एस कलम एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल करण्याची वेळ दुपारी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिट असून तपास पोलीस उपनिरीक्षक एस डी वाघमारे करीत आहेत. प्रभारी अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक गायकवाड यांचे मार्गदर्शन आहे. घटनेमुळे एस टी स्टँड परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पुढील तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले.